तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आहे मी सासरवाडीमध्ये. इथं काय चाललंय माझं? आजचा ब्लॉग सुरुवात करू आम्ही यांच्या दोघांपासून. हा मस्त मोबाईल बघतोय आणि तो शांत झोपलेला आहे आणि हा मोबाईलचा आवाज वाढवून त्यांना डिस्टर्ब करतोय. आणि इथं बघा ही काय करते. What are you doing?
Gulab jamun बोलेगा.
ही दिसते का तुम्हाला? नाही.
चिताले.
चल.
चिताले.
हा.
चिताले.
चिताले? क्या चिताले?
पुणे का स्पेशल गुलाब जामुन है जो हमारे गांव के जतरा में हर साल बनता है.
चिताले नहीं है ये, ये है चितले.
चितले.
पुणे का सबसे फेमस, महाराष्ट्र का नंबर 1 स्वीट ब्रांड चितले.
यस.
बोल.
चितले.
चिताळे, चिताले नहीं.
चिताले नहीं.
चितळे.
चितले.
चितले नहीं, चितळे. ळ.
चितळे.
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 यस, चितळे बंधू.
चितले बंधू.
चितळी.
चितले फूड्स.
चितळे फूड सब क्या क्या हो गया अभी. चितळे मिठाई वाला था, चितळे दूध था, चितळे मलाई था, कुल्फी था. तो आज बनाना है चितळे का गुलाब जामुन. तो लेके आइए सुबह सुबह. हाँ, हातात खूप दर्द आहे. कुठला हात रे? हे ना? नाही, हे हातामध्ये ना पूर्ण हा एवढा भाग पूर्ण तिचं असं काहीच करू शकत नाही. ती स्पूननी स्पून उचलू शकत नाही, काहीच मळू शकत नाही काय. तर माझ्याकडे आले एवढं मळून द्यायला, तर मी आता हिला हेल्प करणार आहे. हे जे पीठ मळून देणार आहे. Net weight 400 gram, instant gulab jamun mix. तर माहीत नाही कसं होणार काय नाही. तर चला मग.
बहुत सुंदर बनता.
हां,
बहुत सुंदर बनता है, बहुत. हर साल बनाता है.
ठीक है. चलो आम्ही तुम्हाला गुलाब जामुन बना के दिखावो.
আমি বলো আজকে.
আপনি আজকে.
আপনি না, আমি আজকে.
আমি আজকে তোমাকে তোমাদেরকে চিতলে गुलाब जामुन बानिए दिखाबो.
তোমাদেরকে বানিয়ে দেখাবো. দেখাবো.
चलिए शुरू करते हैं.
चलो शुरू करते हैं.
चलो शुरू करे जा.
नहीं हो रहा अभी अभी पानी.
इतना पानी क्यों डाला गोलू?
तर मित्रांनो, गुलाबजामुन बनवून खाऊन झालेला आहे. आम्ही जत्रेमध्ये फिरण्यासाठी बाहेर पडलेला आहे. हे बघा, एकदम पूर्णपणे जत्रा भरलेला आहे. अतिशय असं गर्दी आहे. मी तुम्हाला ह्या मंदिराबद्दल काही गोष्टी सांगतो.
हा एक काली माताचं मंदिर आहे आणि ह्या गावाचं नाव आहे बोल्ला, म्हणून त्या देवीला बोल्ला काली असं म्हणतात. हा या गावामध्ये खूपच प्रसिद्ध आहे. इथे जवळपास 5 लाख ते 8 लाख लोक दरवर्षी येतात आणि ह्या देवीला इथं नैवेद्य आणि ह्या देवीचा प्रसाद म्हणून जे बताशा बनतो साखरेच्या पाकापासून, हा बताशा हा मेन प्रसाद असतो. त्यामुळे मार्केटमध्ये अर्ध्यापेक्षा जास्त बताशाचंच दुकान असतात. आणि हे बघा, हे शंख असतात, ओरिजिनल शंख. आणि या शंखाचे इथे शंखाला गोल असं कापून त्याच्या बांगड्या पण बनवतात, त्याला इथे शाखा असं म्हणतात. हे बघा, मंदिराचा परिसर एकदम गच्च भरलेला आहे. जत्रेमध्ये भरपूर असं लोक आहेत, भक्तिगीतं चालू आहेत. तर मित्रांनो, ते जत्रा एवढं मोठं होतं की ते पूर्ण जत्रा फिरून जवळजवळ आम्ही 7:30 वाजता चालू केलं होतं. आता वाजलेले आहेत 9:45. म्हणजे त्या जत्रेतून बाहेर यायलाच एवढा वेळ लागला, 2-2.5 तास त्या जत्रेतून बाहेर यायला. बाहेर आल्यानंतर ना 2 किलोमीटर अंतरावरती आता इथे एक रेस्टॉरंटमध्ये आलेलं आहे, कारण खाण्यासाठी रस्त्यामध्ये काहीच चांगलं भेटलं नाही. तर आता इथं आलेलं आहे. हे बघा, इथे ह्या रेस्टॉरंटमध्ये एक चंद्र पण काढलेलं आहे. किती मोठं चंद्र आहे आणि किती सुंदर काम झालेलं आहे, खूप छान. माझ्या मागे चंद्र आहे. आता मी चंद्रावर आलेलो आहे जेवण करायला. हा, ती पण आली.